नाशिकमध्ये एकतीस हजार विद्यार्थ्यांचे ऐतिहासिक समूह गायन उत्साहात संपन्न. प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त शहरातील झेप सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाच्या वतीने एकतीस हजार विद्यार्थ्यांच्या सहभागाने ऐतिहासिक समूह गायन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. श्री पंचवटी एज्युकेशन सोसायटीच्या प्रांगणात आयोजित या कार्यक्रमाने नाशिकच्या सांस्कृतिक वारशात नवी भर घातली आहे. या उपक्रमात नाशिक शहरातील एक्क्याऐंशी शाळांमधील एकतीस हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात संविधानाच्या सामूहिक वाचनाने झाली, ज्याने देशभक्तीचे स्फूर्तिदायक वातावरण निर्माण केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते सादर करून एकजुटीचे अप्रतिम उदाहरण दाखवले. कार्यक्रमातील प्रमुख मान्यवरांच्या प्रतिपादन. या सोहळ्यासाठी राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. विद्यार्थ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी देशभक्तीचे संस्कार आणि एकता हीच देशाच्या प्रगतीची खरी शक्ती आहे, असे सांगितले. विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व उत्साह आणि त्यांचा आत्मविश्वास पाहून देशाचे उज्ज्वल भविष्य सुरक्षित असल्याचं त्यांनी प्रतिपादन केलंय. याशिवाय माजी महापौर गुरुमीत बग्गा, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम आणि प्रवीण पाटील यांसह अनेक मान्यवर आणि शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक ऐक्याचा संदेश. कार्यक्रमाने नाशिकच्या सांस्कृतिक परंपरेत नवा अध्याय लिहिला असून विद्यार्थ्यांच्या सहभागातून राष्ट्रभक्ती व सामाजिक ऐक्याचा ठसा उमटला. उत्साहाने निनादलेले देशभक्तीचे गीते आणि विद्यार्थ्यांची एकजूट पाहून उपस्थितांना अभिमानाची जाणीव झाली. कार्यक्रमाने विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व आणि त्यामागील मूल्य रुजवण्यासाठी प्रेरित केले. राष्ट्रप्रेम, एकता आणि संघभावनेच्या मार्गाने भविष्यातील नागरिक घडवण्याचा आदर्श असा हा उपक्रम ठरला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.